नमस्कार, मी HR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागेबरोबरच आपण आता सध्या बीन्स हे नवीन पीक आमच्या या पंचकृषीमध्ये लागवडीखाली येत आहे. हा बीन्सचा आमच्या पंचकृषीतील अतिशय उत्कृष्ट आणि जबरदस्त असा हा बहारदार बीन्स या व्हरायटीचा फक्त 50 दिवसांचा हा प्लॉट आहे. साधारण 40 अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत दुपारचा पारा जात असताना देखील तुम्हाला ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये कुठेही मर किंवा पान सुकणं किंवा पान मुरडणं किंवा पान पिवळं पडणं ही समस्या तर सोडाच, तर इथे आपल्याला कसल्याही प्रकारचं थ्रिप्स असेल किंवा कुठल्याही प्रकारचा रोग, आता सध्या या प्लॉटची पूर्णतः फ्लॉवरिंग स्टेज आहे. त्याच्या पुढे आता शेंगा काही खालून शेंगा लागण्यासाठी या प्लॉटला चालू झालेल्या आहेत, बीन्स लागत आहेत. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आपण या प्लॉटचं केलेलं आहे. 50 दिवसापर्यंत फक्त आणि फक्त 12,000 रुपये एवढा खर्च झालेला आहे आणि इथून जो खर्च आहे तो फक्त आणि खतं आणि 1 2 3 4 फवारण्या यावरती आपण करणार आहोत. बीन्स जर कोणाचा असेल तर त्यासाठी आमच्याकडे बहारदार असं शेड्यूल आहे, ज्या शेड्यूलने आपण उत्कृष्ट असं नियोजन उन्हाळी भागामध्ये जर असाल आपलं हे बीन्स एकदम उन्हाळा कडक आहे, यामध्ये कसं तग धरायचं, कोणते औषध आहेत, यामध्ये सुपर 5G नावाचं आपलं प्रोडक्ट येतं. त्याचबरोबर सुपर अपटेक 90 ज्यावेळेस शेंगा चालू होतात लागायला त्यावेळेस आपण सुपर अपटेक 90 देतो. या काही गोष्टी आपण काळजी घेतल्या पाहिजे. सुपर 5Gची ज्यावेळेस फवारणी जाईल आणि ज्यावेळेस हे जे पान आहे साधारण 2 हात जरी ठेवले तरी एवढ्यापर्यंत पानाचा विस्तार वाढू शकतो. चांगल्या स्वरूपाचं प्रकाश संश्लेषण ज्यावेळेस होतं आणि त्यावेळेसच चांगल्या स्वरूपाची फळ निर्मिती होते. आता या प्लॉटमध्ये बीन्सचे एक असं वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेस चांगल्या स्वरूपाची गर्दी होते आणि त्यावेळेस जो उन्हाचा तीव्र प्रकाशाची तीव्रता आहे ती प्लॉटमध्ये ह्या विस्तारामुळे थोडीशी नाहीशी झाल्यासारखी, कमी झाल्यासारखी होते आणि त्यामुळे आर्द्रता संध्याकाळच्या वेळेस त्या ठिकाणी आपसुकच तयार होत असते आणि त्याचा फायदा फळधारणेवरती, फुलधारणेवरती होत असतो. अतिशय चांगल्या स्वरूपाचं हे पीक आहे. चांगल्या स्वरूपाचे पैसे करून घ्यायचे असतील तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये, आता हा उन्हाळ्याची लागवड आपण गेलेली आहे, परंतु पुढच्या वर्षी जर आपल्याला लावायचं असेल तर याची लागवड 2 टप्प्यामध्ये आपण करू शकता, उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये, जे की जून जुलैमध्येही आपण याची लागवड करू शकता. परंतु त्या अनुषंगाने त्या व्हरायटी वेगळ्या वेगळ्या आहेत. यामध्ये सिजेंटाची मोरालिडा ही व्हरायटी अतिशय उत्कृष्ट लोकप्रिय आहे. परंतु तुम्हाला जर संपूर्ण मार्गदर्शन शेड्यूल वाईज, PDF wise जर पाहिजे असेल या पिकाचं, जर आपला प्लॉट आहे बीन्सचा, तर संपूर्ण मार्गदर्शन Farmingo Crop Careच्या माध्यमातून आपण मिळवू शकता. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज एवढं या व्हिडिओमध्ये बोलणार होतो. अतिशय उत्कृष्ट असा हा प्लॉट आहे. प्लॉट थोडं दाखव. शेंगा चालू झालेल्या आहेत आता तुर्तास. पूर्ण वळ एकदा झूम आउट करून दाखव. वळ एकदा माझ्याकडे. शेतकरी बंधूंनो, अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, अशा प्रकारची नवीन नवीन माहिती आम्ही व्हिडिओद्वारे घेऊन येत आहोत. आता टेक्निकल विषयाचं नवीन चॅनल देखील आपण काही दिवसामध्ये लॉन्च करणार आहोत. त्यामध्ये फवारणीचे पंप असतील, ट्रॅक्टर्स असतील, नोझल्स असतील, या इतंभूत छोट्या छोट्या गोष्टी जे की अजून मार्केटमध्ये कोणीही तुम्हाला सांगत नाही, त्या स्वरूपाचं टेक्निकल शेतीचं ज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरतीही आपण गोष्टी करणार आहोत. तरी तुर्तास आपण या Farmingo Crop Care YouTube चॅनलला भरपूर प्रेम द्या, प्रतिसाद द्या आणि आपण देतच आहात. आपलं चॅनल नुकतंच मॉनिटाईज होऊन आपलं पेमेंट देखील चालू झालेलं आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. परत एकदा सांगतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.